तात्या, काही पाहिजे का तुम्हाला?
काय नाही का ग?
काय नाही, मला वाटलं काही लागत काय. आणि ती चप्पल इकडे काय लागली? ती संडासची चप्पल आहे.
आ त्याच्यावर काय लिहिलंय का आता संडासची आहे का कशाची? त्याला काय वाटतंय? हा,
पण तिकडच ठेवायची, इकडे कायला घेऊन यायची? इकडे भांडे कोंडे धुवा लागत या.
मला काय माहिती, मी तर काल झोपताना घालून जाणार होतो चप्पल ती.
हा
हा
बरं, तिकडं ठेवती तिनं का ना जाऊ इकडं.
हा हा हा. दात बी घासाय मिसरी आहे का?
मिसरी कुठं इथं कुठं मिसरी का?
हा, मग शेणकूर बघ एखादी गौरी जाळ.
हम्म, मी हे देते तुम्हाला, कोलगेट देते, थांबा.
यायला आता कोणाचं गॅट उपसून आणि ती
धरा.
ये वय.
हा, आणि हे बघा, ह्या नळाला ना तिकडून हिटरचं पाणी येतं, गरम पाणी इथून घ्यायचंय.
हा
बादली बिदली राहते इथं.
हा, इथंच बसतो आंघोळीला.
इथं नाही, बाथरूम आहे ना आंघोळीचं,
मग हा, म्हणजे हागायचं बी त्यात आंघोळ त्यातच करायची का ते होय?
त्याच्या शेजारी आहे ना. हा,
मला वाटलं खुराडा आहे काय, कोंबड्या बिबड्या पाळल्या काय जावायनी
पुण्याला काही कोंबड्या बिंबड्या राहते का?
का? पुणेवाली अंडी नाही खात काय? होय.
तसं नसतं ते, फक्त गावाला राहतं, इकडं नसतं, सिटी राहते इकडं. बरं, काय लागलं तर सांगा मला, मग देते.
चहा ठेव मला.
हा, पहिलं आंघोळ मिंघोळ करा.
शाईला
उठा ना.
कोण आहे
आता कोण असणार आहे? ताते.
आता इथं? काय खकरायचं की इथं?
त्यांना नाही एवढं माहिती, गावाकडची सवय आहे.
रातभर झोप नाही, आता बी तसंच. मला झोपायचं त्यांना म्हणा कुठंतरी हिंडायचा म्हणाव.
बरं जाऊ दे, ते त्यांचं आवडतंय. तुम्ही पण उठा, मी चहा बी ठेवते तुम्हाला. हे काढते आथरून बिथरून, उठा.
झोप नाही, काय नाही, काय नाही, अवघड आहे.
ए सखे, जावय बापू, अ जावय बापू,
का बोंबलत आहे?
कस काय जॉब झाली? हा मी काय म्हणत होतो, ती अंडर पॅन्ट फिंडर पॅन्ट आहे का एखादी तुमची? अहो मला सगळे विसरून आलोय गावाकडेच. मला आहे ना एक चांगले दोन अंडर पॅन्ट द्या तुमच्या, कुठून ना सोय करा पण मला सुईचं लावून द्या तेवढं. हा
तुम्ही आणायचं काम आहे की नाही तुमचं?
आता राहिली त्याला काय करता?
आता कुठून देऊ मी?
कुठून देऊ म्हणजे पळून जाऊन लगीन केलंय तुम्ही, मला काय माहिती आता ऐन टायमाला मला इकडे यायला लागेल. आता मी काय बोंगळा हिंडू काय दिवसभर?
तू एक काम कर बरं, ती एक ती ह्यांना ना आवरून दुपारचं कुठं तरी घेऊन जा. ती माझी ना थो- थोडी खराब आहे, थोडी फाटलेली मागून.
चालन त्याला काय वारा लागतोय ना. ते एक काम करा, तुमची नवी मला द्या, तुम्ही ते फाटलेले घाला.
हा. असं
अहो त्याला काय तुम्हाला काय आतून बघणार आहे कोण? हा मी आपलं दुहातार बितार घातलं उडून गेलं वर. मग
ऑफिसला जायचंय मला.
ऑफिस मध्ये का तुमच्या चट्या चेक करीत आहेत का?
काय पण काय बोलताय तुम्ही?
मग खरं तेच बोललो मी. ऑफिसला काय जाता मग तुम्ही?
बरं जा मागं आंघोळीला तुम्ही.
हा आणि
ते एखादा टायवल पेवल द्या, टायवल नेसलेलाच आहे.
हा मग मी लुंगिनी पुसीन, तुम्हाला काय करायचं मला जाऊ द्या. वार कोणता आहे आज?
का वाराच काय करायचंय?
कोणता आहे ते तरी सांगू द्या.
शुक्रवारी.
शुक्रवार आहे. पहिलं मटण करायचं मला, आपल्याला मटणाशिवाय जमत नाही बरं का अजिबात. हा सांगतोय.
काय तुम्ही क- क- करीन ना काहीतरी करीन ना नाश्ता, पोहे फे खातान ना.
आ पोहे बिये खाऊन काय तसलं टारा टारा पादा येते नुसती त्यांनी. ए बाई मटण कर मला, आणि पहिलं दोन भाकऱ्या टाक माया.
बरं मी मी मटण घेऊन येतो फ्रेश होऊन. आणि ते शॅम्पू फिम्पू काही
डोक्यालाच कॅस नाही राहिलं, शॅम्पू कुठं लावित आता? हा आपलं काय नाही, आपला मी धुवून घेईन. ए पोरे तेवढं मटण करून ठेव मला.
बरं बरं.
मग त्यांना साबण फिबन बघ.
हा साहेब जावई बापू पाठण देता का तेवढी घासून माई?
मला अजून पाणी सुद्धा नाही पेलो, रातभर झोपलो नाही मी.
जाऊ दे मला माई मी घाशी तू काय.
काय बाप फिप लागून गेला काय माझं ह्यो काय त्रासच आहे.
हो अहो, आवरा ना, तुम्हाला ऑफिसला जायचंय ना?
हं? आई काय लावलंय राव तू? ही बघ ना आता आंघोळीला गेले तर माझी चड्डीन सगळं लागत आहे, आणता येत नव्हतं का?
ती आली तशीच, आता काय करावं त्याला.
हा
अहो आली ती एकटी तशीच, मग तुम्ही काय?
मटण लागतंय आता काय लगेच अं, नखरे चालू करायचे कशात बी. रातभर झोप नाही मी, रातभर गोरत आहे पादत आहे, काय सांगायचंय तुला?
अहो त्यांची ती सवयच आहे. जाऊ
तू कशी कशी दिवस काढले असले? असलं बाप नसल्याला बरा.
जाऊ दे, असं नका बोलू. काही झालं तर ते माझे तात्याचे ना.
ए जावई बापू
काय झालं आता?
पाणीला फर्स्ट क्लास तापलाय बर का.
आता ही सांगायची काय गरज आहे का?
जाऊ द्या, घ्या तुम्ही थोडस.
पाणी तर आपल्याला सांगायची गरज आहे का? घ्या ना.
उद्या नक्की पाठण का सबर का माई?
काय हाताने येत नाही का? का माझ्या वाचूनच राहिली
जाऊ द्या ते कर.
ही? हे आहे ना, ही ती हटकून नखरे करीत आता का कसं तसंच आहे पहिल्यापासून.
नाही असं काही नाही, पण मग ते आत्ताच वागायला लागले. आता घरी पण मस्त शिळ्याच भाकरी खात होते, पण काय झाले काय माहिती त्यांना.
मग मायापाशी आल्यावर मटण खायला लागत का काय? मी ना इथं ऑफिसला जातो आणि तिथंच झोप काढतो आणि सकाळ उद्या दोन दिवस तिकडंच नाईट शिप तिथंच आणि डे शिपला तिथंच थांबतो मी.
अहो असं काही करतात.
तुझा बाप आणि तुम्ही काय लागत ते बघून घ्या. पहिलाच दिवस लगेच इथं उराव बसा माझ्या.
आ पुण्य करणं पाप हे, आईचा नवराच बाप हे.
बादली झाली का मोकळी?
अहो दुसरं भांड असेल ना त्यात घ्या की.
ही उचलून आणायला जमत नाही.
अहो उचला मला माझ्यासाठी तेवढं.
आता येताना बादली आणलं जमलं नसतं का?
अहो तुमच्यासाठीच ठेवली आत्म्या. बरं एक विचारायचं होते,
काय
ती निळ्या कलरची अंडर पॅन्ट कोणाची?
मग ती चांगली अंडरपॅन्ट घातली काय माझी?
अरे तुमच्यावाली होय. हा मग काय अडचण नाही, टाकली म्या घालून.
आता मी काय घालायचं?
जावय बापू, मला एक सांगा, तुमची पॅन्ट फाटलेली आहे का?
नाही.
हा मग काय अंडरडीची गरज आहे तुम्हाला? हा फाटली असल्यावर जा.
काय बोलताय तुम्ही पूनम?
आणि मी काय म्हणतोय, ते ऑफिसला जायच्या आधी तेवढं मटण आणून द्या तुम्ही बरं का.
काय
मग कसं आहे, मला सकाळ सकाळ बरं पडतंय.
बघितलं का? आता कसं जायचं? मी अंडरपॅन्ट माझी घातली म्हणल्यावर.
आणि चालायचं ना का? अहो तुमच्या बापावानी आहे मी.
ऐक, मी पहिल्यांदा सांगतोय बरं का, घर जावाय ऐकला होता, घर सासरा असा कधी ऐकला नव्हता.
चालेल लागा, तुम्ही लय मानाव घेता. बरं जाऊ द्या. अजून एक सांगायचं होतं तुम्हाला, ते गाय छाप घेऊन येता का येताना माझ्यासाठी?
काय
अहो माझं पोट साफ व्हायना झालं, सकाळपासून संडासमध्ये जाऊन बसलोय मी,
ते त्याच्याशिवाय होतच नाही का?
जमतच नाही.
पाणी ढोसायचं ना मग जास्त.
अहो पाणी पिऊन पिऊन बेंडकोय आणि फुगला मी पण व्हायना मला काय.
तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला ह्यांना ना यांच्या पुरताच मटण आण, मला गवारी शेंगा काहीतरी भाजी कर, मला ते डब्याला दी, मी जातो.
तुम्हाला दहा रुपये देतो मी.
बर.
हा तुम्हीच घेऊन या मटण.
काय बरं पैसे ठेवून जा मग तेवढं घरी.
हा देतो मी तिच्याकडं.
हा हा चालतंय चालतंय.
जा आंघोळ करू द्या मला आता.
हा
ऐक, ती शॅम्पू पुढे आण त्यातून ड्रावर मधून.
पाठण देतो ना का असून तुमची पाठण पाठण.
हा नाही माझी मी घासतो.
अहो चांगली का असली असती रगडून काढी या तुम्ही. या या चला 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 चला.
पाणी तर घेऊन दे ना.
घ्या घ्या मला चांगली दगडाने घासून काढितो.
आज तुमची घासली उद्या मला तुमची घासावं लागेल.
हा मग असं सावडीच करायला लागत आहे.
नाही नाही सावडे फिवडे काय नाही, नको माझी मी घासतो, नको.
चांगलं करावं का नाही कोणाचं? अरे पुण्य करणं पाप आहे, आईचा नवराच बाप आहे, भरू दे त्याच्या आईला.